भारतीय अंतराळवीर शुभांशू शुक्ला आज आपली मोहीम फत्ते पाडून पृथ्वीवर परतलेले आहेत आणि ते त्यावेळी परतत असताना संपूर्ण देश हा स्तब्ध झालेला होता. नेमकी ती शेवटची 3 मिनिटं कशी होती आणि हा एकंदरीत थरार नेमका कसा होता या संदर्भातला हा Special Report.
पृथ्वीवर शुभ आगमनाची ती 3 मिनिटं.
And we've got our pilot, Shubhanshu Shukla, as our second crew member exiting the spacecraft. And
dragon कॅप्सूलमध्ये group captain शुभांशू शुक्ला आणि त्यांची टीम पृथ्वीच्या दिशेनं येत होती. 28,000 किलोमीटर वेगानं ड्रॅगन कॅप्सूल पृथ्वीच्या दिशेनं येत होतं. पृथ्वीजवळ ड्रॅगन कॅप्सूल आल्यानंतर यानाचा वेग कमी करण्यात आला. आतमध्ये शुभांशू आणि त्यांची टीम पृथ्वीवर येण्यासाठी सज्ज होते. यान पृथ्वीपासून 5 किलोमीटर अंतरावर असताना वेग आणखी कमी झाला. ड्रॅगन कॅप्सूलमधून 4 पॅराशूट बाहेर आले.
Copy. Main chute descent rate nominal, 1,000 meters.
कॅलिफोर्नियाच्या सॅन डिएगोमधील समुद्रात पॅराशूटनं लँड केलं.
For the next phase of our splashdown coverage today. At this point, we'll be waiting for
Parachute समुद्रात लँड होताच चारही अंतराळवीरांना रेस्क्यू बोटवर आणण्यात आलं.
with the Dragon spacecraft, excuse me.
शुभांशू पृथ्वीवर सुरक्षित येताच त्यांच्या आई-वडिलांच्या डोळ्यांत पाणी आलं. आपलं मूल सुरक्षित घरी आल्याचा आनंद शुभांशूंच्या आई-वडिलांच्या डोळ्यांत दिसत होता. पाण्यात तरंगणाऱ्या कॅप्सूलला बोटीजवळ आणण्यात आलं. कॅप्सूलचा दरवाजा उघडण्यात आला आणि त्यातून शुभांशू शुक्ला अलगद बाहेर आले.
Shubhanshu Shukla as our second crew member exiting the spacecraft. And some big smiles, as you said. India reached a major milestone for the nation.
शुभांशू शुक्ला हसतमुखानं कॅप्सूलमधून बाहेर आले. शुभांशू शुक्ला सुखरूप पृथ्वीवर पोहोचले. शुभांशू यांना पाहताच देशात एकच जल्लोष झाला.
Crew member exiting the spacecraft. And some big smiles, as you said. India reached.
गर्व की बात है, क्या कहना चाहेंगे?
अब वही है, ईश्वर को धन्यवाद करते हैं, सभी लोगों का मतलब आभार प्रकट करते हैं जिन्होंने हमारे बच्चे को आशीर्वाद दिया और मिशन पूरा हुआ, उसके लिए सबको हम आभार प्रकट करते हैं और ईश्वर को धन्यवाद।
बहुत ज्यादा।
कल बात हुई थी, क्या कुछ बात हुई थी, क्या कह रहे थे आखिरी समय में? क्या
कल नहीं बात हुई है, परसों बात हुई थी।
धन्यवाद है आपको, धन्यवाद है, सबको धन्यवाद है,
सबको धन्यवाद है।
सरकशी का शुभांशू शुक्ला यांचा अंतराळातला प्रवास हा अविस्मरणीय होता. पृथ्वीवर पोहोचेपर्यंत अवघ्या देशवासियांनी श्वास रोखून धरला होता, पण त्यांच्या शुभ आगमनानं एक नवीन इतिहास रचला गेलाय. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.